काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार राहुल बोंद्रे आपल्यासोबत आहेत. आपण त्यांना विचारू की चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये नेमके काय विकासाचे कामं झालेत आणि कशा पद्धतीने सध्या काम सुरू आहे, काय विकासाचे कामं झाले, काय वाटतं भाऊ तुम्हाला सध्या?
हे मागच्या 5 वर्षामध्ये विकासाच्या नावाखाली फक्त भ्रष्टाचार, भ्रष्टाचार आणि फक्त भ्रष्टाचार एवढंच सुरू आहे. रेकॉर्ड ब्रेक भ्रष्टाचार, 40-40% कमिशनपासून तर 100-100, 200-200 पट भाव वाढवलेले इस्टिमेट्स, हे सगळं आम्हाला बघायला मिळतंय. आणि हजारो कोटी रुपयाचे भूमिपूजन झालेत, पण कामं मात्र कुठेही सुरू नाहीत आणि जे सुरू आहेत त्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार सुरू आहे. उदाहरणं द्यायची असतील तर स्वामी विवेकानंदांचं स्मारक जे फक्त 400 स्क्वेअर फुटाचा ओटा, हा 400 स्क्वेअर फुटाचा ओटा 40 लाख रुपयामध्ये झाला, म्हणजे 10,000 रुपये स्क्वेअर फूट हिशोबाने ओटा झालाय फक्त. अशा पद्धतीनं प्रचंड भ्रष्टाचार झालाय. विशेषतः शेतरस्ते जे आहेत, पांदन रस्ते जे आहेत, यामध्ये तर लोकसहभागातून जे काही कामं झाली होती ती देखील यांनी खाल्ली, यांनी बाकडे खाल्ले, यांनी रस्ते खाल्ले. अशा पद्धतीनं प्रत्येक गोष्ट खाण्याचं काम फक्त चिखली मतदारसंघात सुरू आहे.
आणि केंद्रामध्ये आणि राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि केंद्रातून असं सांगितलं जातं की सतत की भ्रष्टाचार हा भ्रष्टाचारमुक्त देश करण्याचा त्यांचा संकल्प होता. मग इथं भाजपाचे आमदार आहेत श्वेताताई महाले, त्यांच्यामार्फतच सगळ्या गोष्टी होत आहेत काय भ्रष्टाचाराच्या?
हे देश पातळीपासून तर मतदारसंघाच्या पातळीपर्यंत मी हेच बघतोय की भाजपा म्हणजे भ्रष्टाचारयुक्त ही पार्टी आहे. ही निश्चितपणे या देशामध्ये कधी नव्हे एवढा प्रचंड भ्रष्टाचार हे करतायत आणि या सगळ्या भ्रष्टाचारातून पैसा मिळवायचा, पैसा कमवायचा, त्यातून निवडणुका लढवायच्या, जिंकायच्या आणि पुन्हा भ्रष्टाचार करायचा, बस हे एकमेव तंत्र यांचं निवडणुका जिंकण्याच्या दृष्टिकोनातून सुरू आहे.
हे पांदण रस्त्याचा मुद्दा काढला तुम्ही की चिखली मतदारसंघामध्ये पांदण रस्ते झाले. विद्यमान आमदार म्हणतात की सगळे रस्ते माझ्या माध्यमातून झालेले आहेत आणि तो सगळा संपूर्ण कुठेही भ्रष्टाचार झालेला नाही असं बोलतात.
मोठ्या प्रमाणात यामध्ये भ्रष्टाचार झालाय. मी आमदाराचा भाचा ओम वाया याची ऑडिओ क्लिप व्हायरल केलेली आहे, ज्यात तो म्हणतोय की 25 लाख रुपयाचा रस्ता 8 लाख रुपयात तो म्हणतोय ठेकेदाराला कर आणि MREGSचं जे ऑफिस आहे ते आम्ही मॅनेज करू. म्हणजे एका रस्त्यामागे 16 लाख रुपये प्रति किलोमीटर असा हा भ्रष्टाचार. आणि यामध्ये तर अकुशलच्या अंतर्गत जी कामं झालीत ती फक्त बिलं काढलीत, एक पैशाचंही काम झालेलं नाहीये.
यामध्ये आता जे विद्यमान आमदार आहेत श्वेताताई महाले यांचे जे पती आहेत ते देवेंद्र फडणवीस गृहमंत्री यांचे OSD आहे. त्यांच्या माध्यमातून इथे सर्वात जास्त निधी आणल्याचा त्यांचा दावा आहे आणि विकासाची कामं केले जातात.
देवेंद्र फडणवीस साहेबांचे प्रायव्हेट सेक्रेटरी असलेले विद्याधर महाले हे दावा मोठमोठा करत असतील, पण मुळात ते इथे येऊन राजकारण करतायत. खरं तर त्यांना सरकारी पगार घेतायत आणि सरकारी पगार घेत असताना कुठल्याही कर्मचाऱ्याला ज्या आदर्श आचारसंहिता आहे त्याचं पालन केलं पाहिजे, पण ते न करता ते सर्रास इथे येत आहेत, राजकारण करतायत, ते इथे कार्यक्रमांमध्ये सहभागी होत आहेत, त्यांचे फोटो लावून घेत आहेत, सत्कार करतायत, भूमिपूजन करतायत, ज्या ज्या गोष्टी करायला नाही पाहिजे त्या सगळ्या करतायत आणि आमदारांना त्यांनी कठपुतली बनवून टाकलंय आणि स्वतः सगळं श्रेय घेण्याचा प्रयत्न करतायत.
नाही, आणि यामध्ये जे तुमच्यावर आता काल परवा एक भ्रष्टाचाराचा आरोप लावला आहे श्वेताताई महालेने, 94 कोटी रुपये तुम्ही जिल्हा केंद्रीय सहकारी बँकेकडून कर्ज घेतलं, अद्याप फेडलं नाही.
बँक जी आहे त्याच्या संदर्भात मी आमसभेमध्येच बोललोय की कशा पद्धतीनं कसं कसं हे कर्ज घेतलं गेलं होतं. कर्मयोगी तात्यासाहेब बोंद्रे यांनी इथे सहकाराच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा विकास व्हावा यासाठी जी काही कर्ज घेतले असतील त्या संदर्भात मी स्पष्टपणे बोललोय. हा जो मुद्दा आहे हा न्यायप्रविष्ट आहे आणि त्यामुळं त्यावर जास्त बोलणं हे काही संयुक्तिक होणार नाही. पण निश्चितपणे जिल्हा बँकेने सगळे आकडे फुगवलेले आहेत. विशेषतः आता सध्या प्रशासक लागलेले आहेत, हे प्रशासक शासकीय आहेत आणि त्यांच्यावर सत्ताधारी पक्षाचं नियंत्रण आहे आणि त्यामुळं सगळे आकडे फुगवून जाणीवपूर्वक बदनामी करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे.
चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये आता तुम्ही संभाव्य उमेदवार म्हणून काँग्रेसतर्फे उभे राहणार आहात. ही निवडणूक कशी होणार आहेत? आमदार आहेत, विद्यमान आमदार आहेत, भाजपची सत्ता आहे यामध्ये राज्यामध्ये, कशा पद्धतीने तुम्ही या समोर जाणार या निवडणुकीत?
जनता आता सध्या निवडणुका हाती घेत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभरामध्ये भाजपाच्या विरोधी तीव्र लाट आहे आणि याआधी लोकसभेची जशी निवडणूक झाली, लोकसभेचे उमेदवार लढले नाही, जनता लढली, तर त्याच पद्धतीनं चिखलीमध्ये देखील होईल. ही निवडणूक जनतेची निवडणूक असणार आहे आणि प्रचंड मताधिक्याने भाजपाच्या विरोधात मतदान इथे होणार आहे.
तर हे आपल्यासोबत राहुल बोंद्रे, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष, माजी आमदार हे होते. त्यांनी असं सांगितलं आहे की या चिखली विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचा 100% पराभव होईल आणि ही जनतेने हातात घेतलेली जी विधानसभा निवडणूक आहे आम्ही जिंकू, असा त्यांनी सुद्धा दावा केला आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, Saam TV, Chikhli, Buldhana.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.